किनवट सिरमेटी रोडवरती पहाटे वनविभागाचे पथक गस्त घालत असताना पाच आरोपी हे अंधारामध्ये डोक्यावरती अवैध कटसाईज पाच सागाचे नग घेऊन येत असताना वनविभागाच्या पथकानं रंगेहात पकडून गुन्हा दाखल केलाय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. किनवट सिरमेटी रोडवरती पहाटे वनविभागाचं पथक गस्त घालत असताना पाच आरोपी अंधारामध्ये डोक्यावरती अवैध कटसाईड पाच सागवानाचे नग घेऊन जात असताना वनविभागाच्या पथकानं त्यांना रंगेहात पकडून गुन्हा दाखल केलाय. वन विभागाला या कारवाईमध्ये अनेक दिवसांपासून अवैधपणे सागवानाची तस्करी करणारी एक मोठी टोळी हाती लागली आहे. सहा मार्चच्या पहाटे अवैध सागवानाची तस्करी करणारी ही टोळी सागवानाचे अवैध नग डोक्यावरती घेऊन जात असल्याची माहिती वनविभागाला कळाली आणि त्यानंतर वनविभागाच्या पथकानं तात्काळ किनवट ते सिरमेटी या रस्त्यावरती गस्ती दरम्यान समोरून डोक्यावरती अवैध सागवानाचे नग घेऊन येत असताना या टोळीला मुद्देमालासह रंगेहात पकडलाय आणि वन विभागाच्या तर्फे गुन्हा नोंदवण्यात आलाय. यामध्ये आरोपी सिद्धार्थ भीमराव खिल्लारे तसेच संतोष किसनराव शिंदे, संभाजी सीताराम शिंदे, प्रदीप माधव पेंदोर तसेच सद्गुरू दीपक आत्राम यांच्याकडनं सागाचे पाच नग माल इतके अवैध सागवानाचे नग जप्त करून गुन्हा नोंदवण्यात आलाय. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.